भाजप नेते किरिट सोमय्या यांनी मोठा दावा केला असून त्यांच्या या दाव्याने महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना त्यांच्या भूमिका जाहीर कराव्या लागणार आहे. इतक्या मोठ्या संख्येत अकोल्यात बांगलादेशी असतील आणि रोहिंगी असतील तर प्रशासन काय झोपले होते काय, असा प्रश्न विचारला जात आहे. अकोला जिल्ह्यात 15,845 बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा झाल्याचा दावा भाजप नेते किरिट सोमय्या यांनी केला आहे. यांनी याविषयी एक ट्विट करत हा गंभीर आरोप केला आहे. काही दिवसांपूर्वी भाजप नेते विजय अग्रवाल यांनी देखील विधानसभा निवडणुकीत बनावट मतदारांचा विषय उपस्थित केला होता. त्यानंतर आज भाजप नेते किरिट सोमय्या यांनी बनावट दस्तऐवज या माध्यमातून अकोला जिल्ह्यात जन्म झाल्याचे प्रमाणपत्र दाखला मिळवला असल्याचा दावा केला आहे. यात अकोला येथे 4849, अकोट येथे 1899, बाळापूर येथे 1468, मूर्तिजापूर 1070, तेल्हारा 1262, पातूर येथे 3978, बार्शीटाकळी येथे 1319 असे एकूण 15,845 बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा झाल्याचा दावा भाजप नेते किरिट सोमय्या यांनी केला आहे. किरिट सोमय्या यांच्या दाव्याने अकोला जिल्हा प्रशासनाची झोप उडाली असून नेमका कोणत्या मोठ्या संख्येत बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र दिले गेले असेल तर ते कोणी दिले याचा शोध घेण्याची गरज आहे. MIDC परिसरात 2 बांगलादेशी सापडले होते, पण ही संख्या हजारात असून अकोला पोलिसांच्या गोपनीय विभागाला याची माहिती का नाही, तर हा महापालिकेच्या जन्ममृत्यू विभागात याची नोंद कशी झाली याचा शोध महापालिका आयुक्त, त्याचबरोबर विविध तालुक्यात अशा प्रकारे बोगस नोंदींच्या आधारे जन्म दाखले प्राप्त करणारे बांगलादेशी आणि रोहिंगे कुठून आले असा प्रश्न उपस्थित होत आहे. या सर्व गोष्टींची राज्य शासनाने चौकशी करण्याची गरज असून या मोठ्या घोटाळ्यात सहभागीवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी होत आहे. या विषयावर जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्तांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही.